ईडी, जीडीपी हे शब्द बरं झालं मोदी साहेबांमुळं माहीत तरी पडले, नाहीतर तुम्ही मला सांगा, याच्या पहिले हे शब्द कोणाला माहीत होते का? हा शब्द कोणते माहीत होते? बिडी, काडी आणि सगळ्यांचा आवडता विषय सासूरवाडी, हे शब्द आपल्याला पूर्वी माहीत होते. आता खऱ्या अर्थानं ईडी आणि जीडीपी या सगळ्या गोष्टींमुळे जर बघायला गेलं, महाराष्ट्र आणि प्रत्येक राज्य आणि देश सगळं काबीज केलंय दहशतीपोटी. आता आमचे संजय राऊत साहेब रोज या सगळ्यांना प्रतिउत्तर देतात. तुम्ही सगळे बाकीचे जर म्हणायला गेलं तर तुम्ही त्यांना कुत्र्यासारखं छेडण्याचा प्रयत्न करतात. तुम्हारे 100 दाऊद तो हमारा एक ही संजय राऊत. खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं, आमचे एकच संजय राऊत तुम्हाला सगळ्यांना उत्तर देत आहे. हे तुम्हालाही मनातून समजत असेल, आपण एकाच माणसाला डिवचतोय, पण एक माणूस छातीचा कोट करून हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर चालणारी शिवसेना, तिला वाचवण्याचं काम उद्धव साहेबांचे खरे पाठीराखे, उद्धव साहेबांची सावली आमचे संजयजी राऊत साहेब रोज सकाळी कॅमेरा समोर येतात. काय यावं लागतं? अरे तुम्ही खोटे आरोप करतात, तुम्ही प्रादेशिक पक्ष संपवण्याच्या मागे लागलेत, तुम्ही शिवसेना संपवण्याच्या मागे लागलेत, तुम्ही पार आदित्य साहेबांना खुनाच्या प्रकरणात अडकवण्याचा प्रयत्न केला. उद्धव साहेबांबद्दल तुम्ही कोरोना काळातले काय काय आरोप, सगळे खोटे नाटे आरोप केलेत. संजय राऊत साहेबांना सुद्धा तुम्ही पत्राचाळ घोटाळ्यामध्ये विनाकारण तुम्ही तुरुंगामध्ये 100 दिवस डांबलं. अरे येड्या हो, ते नरकातलं स्वर्ग पुस्तक वाचा एकदा, तेव्हा तुमचे डोळे उघडतील. अरे कशा कशा पद्धतीनं त्या आमच्या संजय राऊत साहेबांनी यातना सहन केल्या त्या फक्त शिवसेनेसाठी. आणि कोण आला आता नवीन हब्बन? ए बाबा कोण रे तू? अरे तुझ्या आधी बरेच जण येऊन भुंकून गेलेत. नितेश राणे तो अख्ख्या जगासमोर नंगा झाला, तो बोबडा किरीट सोमय्या, आणि आता तुला पकडून आणलं. अरे तुझी लायकी का बाबा? तुझी उंची किती, तू बोलतो किती आणि कुठं उंटाच्या पप्प्या घेतो? तुला आता फक्त कॅमेरा समोर आणून बसवलंय. अभ्यास कर, धडाचं पहिले बोलायला शिक, नंतर तू आमच्या संजय राऊत साहेबांवर आरोप कर. अरे बन नको करू वन वन, ऐकून तुझी रोजची भनभन, एखाद दिवशी भेटलास ना तर कान शिलेत खाशील खनखन. का उंटाच्या पप्प्या घेतो? का संजय राऊत साहेबांना डिवण्याचा प्रयत्न करतो? तो नितेश राणे भुंकून भुंकून थकला. अरे किरीट सोमय्या आता तर गायबच झाला. कुठं गायब केलं त्याला भारतीय जनता पार्टीने? अरे येड्या, तूही कुठे गायब होशील तुलाही समजायचं नाही. विनाकारण असे काही बिनबुडाचे आरोप करू नको. दिलेला स्क्रिप्ट फक्त कॅमेरा समोर बोलू नको. आमच्याकडे तरी खऱ्या स्क्रिप्ट असतात आणि आम्हाला कुठून स्क्रिप्ट येत नाही शिवसैनिकांना. आम्हाला काय आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब सांगत नाही का जा तुम्ही बोला कॅमेरा समोर, बोला तुमच्या वैयक्तिक सोशल मीडियावर, तुमच्या पेजवर. आम्हाला कोणी सांगत नाही. बाबा मी कायम सांगतो, शिवसैनिक होणं सोपं नाही राजा.
ही चार अक्षरांची शिवसेना म्हणजे आमची आई समान शिवसेना आहे. शिवसेना म्हणजे आमचे शिवसेना प्रमुखांचे विचार आमच्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आहे. शिवसेना म्हणजे आमची निष्ठा आहे. आम्ही एकनिष्ठ आहे आणि एकनिष्ठ राहणार. म्हणून तर ही ताकद, हे बोलण्यात जे आमची आग आहे ना, हे त्यामुळे, एकनिष्ठतेमुळे. अनेक जण गेले, अनेक जण जात आहेत, त्याच्याशी अजिबात पर्वा नाही. उद्धव साहेब सांगतात, मातोश्रीचे दार उघडे, ज्याला जायचं त्यांनी जा, ज्याला जायचं त्यांनी जा, पण ज्याला यायचं त्यांनी आता येऊ नका. कारण जो गेलेला आहे ना त्यांनी परत यायचं नाही. कारण गद्दारी केलेल्या लोकांना आता स्थान नाही आहे. आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आता गेलेल्या गद्दारांना पुन्हा आम्ही परत खपवून घेणार नाही. त्यांना पुन्हा मातोश्रीला बघणं आम्हाला सुद्धा खपणार नाही. शिवसेना बघणं, शिवसेना भवनमध्ये त्यांना येणं, त्यांना बघणं सुद्धा आम्हाला खपणार नाही आता. कारण आमच्या पक्षप्रमुखांना, आमच्या आदित्य साहेबांना, आमच्या संजय राऊत साहेबांना, आमच्या अनेक शिवसेनेच्या नेत्यांना जी यातना झाली, जे कष्ट झाले, जे तुरुंगवास भोगावं लागलं, ते आता आम्ही शिवसैनिक कधीही सहन करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.